नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar आपल्या चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, जवळपास हरभऱ्याचं पीक पंचवीस ते वीस दिवसात झाल्यानंतर आपल्या पिकाला हरभरावरती मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण पाहू शकता ह्या प्रकारे पिवळसरपणा पडून मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल आणि हे आपल्या हरभऱ्याच्या मुळावरती असं हे काळसरपणा आणि असं खालेले दिसत असेल तर यावर उपाययोजना काय करावी याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जवळपास हा हरभरा माझा स्वतःचा आहे आणि जवळपास पंचवीस दिवस झालेले आहेत आणि यामध्ये मला जवळपास दहा दहा ते पंधरा टक्के मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे. यावर उपाययोजना काय करावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, जवळपास यासाठी आपल्याला बुरशीनाशक चांगल्या प्रकारे घेणे गरजेचंच असते. बुरशीनाशक घेत असताना मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात बुरशीनाशक आहेत, पण योग्य बुरशीनाशक कोणते आहे हे आपल्याला घेणे गरजेचं असते. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. बुरशीनाशक घेत असताना आपण धानुका कंपनीचं झिनेट घेऊ शकता. मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे. चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी हे वापरावे व तसेच आपल्याला स्वस्तात मस्तमध्ये म्हणलं तर रोको घेऊ शकता. रोको घेत असताना चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. ह्या दोन्हीपैकी कोणताही घेऊ शकता. व तसेच स्प्रिट एक नवीन आलेले आहे मार्केटमध्ये, स्प्रिट ते पण आपण घेऊ शकता. त्याचं पण चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. याचबरोबर आपल्याला जास्त प्रमाणात मर रोग दिसत असेल तर यामध्ये आपण ह्युमिक वापरू शकता. ह्युमिक जर वापरलं तर आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. व तसेच काही शेतकऱ्याला जर ड्रिचिंग करायचं असेल तर ह्याचे प्रमाण चारशे ते पाचशे ग्रॅम प्रति एकरी आपण प्र सांगलीला वापरू शकता. अशा प्रकारे एक या प्रकारे आपण बुरशीनाशक घेऊ शकता आणि एक चांगल्या प्रकारे आपण ड्रेचिंगच्या माध्यमातून रिझल्ट पाहायला मिळेल. आणि जर हे घेऊन जर आपल्याला जर हे होत नसेल तर कृपया पाटपाणी देऊन फवारणी घेणे गरजेचं असते. त्यामुळे आपण शक्यतो लवकरात लवकर ह्याची फवारणी करून घ्यावी व आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. धन्यवाद.